नमस्कार, मी हेमंत मधुकर निमसे तुम्हाला आज ड्रीप इर्रीगेशन सिस्टीम कशी काम करते याच्याबद्दल बेसिक माहिती देणार आहे. ही माझी विहीर आहे. हिला मी ॲज पर युरोगॅप नॉर्म्स 90% शेड नेटने झाकलेलं आहे. शेड नेटने झाकण्याचं कारण असं की आपल्या शेजारी विहिरीच्या शेजारी जसे माझ्या विहिरी शेजारी झाडं आहेत, त्याचे पानं, फुलं, उडणारे किडे, सरपटणारे प्राणी हे या विहिरीत पडू नयेत आणि पाणी घाण होऊ नये म्हणून आपण ही जाळी लावलेली आहे. आता ही माझ्या विहिरीत मी 3 HPची इलेक्ट्रिक मोटर बसवलेली आहे. तिचं हे 2 इंची पाईपमधून पाणी सँड फिल्टरकडे इनलेट होतं. हा जो आहे हा प्रेशर कंट्रोल कॉक आहे. ह्या सँड फिल्टरमध्ये मी 50%, अंदाजे 50% वाळू टाकलेली आहे इथपर्यंत. ह्या वाळूतून पाणी गाळून आउटलेट होतं या 2 इंची पाईपमधून. हा पाणी बंद करण्याचा किंवा चालू करण्याचा कॉक आहे. इथून ही स्क्रीन फिल्टरमध्ये येतं. ह्या स्क्रीन फिल्टरमध्ये ही अशी अतिसूक्ष्म मायक्रॉनची जाळी लावलेली आहे. हिच्यातून पाणी गाळून जातं. म्हणजे ह्या वाळूतूनही काही जर कण आले पाण्याबरोबर तर याच्यात ते पूर्ण गाळले जातं आणि इथून शुद्ध पाणी बागेकडे जातं. ह्या पुढे माझ्या 4 प्लॉटची 4 कॉक आहेत. हवं त्या कॉकला मी पाणी देऊ शकतो. पुढे इथे एक आपण आलो, हा हॉरिझॉन्टल सँड फिल्टर आहे आणि ही जी पूर्ण सिस्टीम आहे ही मी 1987ला इन्स्टॉल केलेली आहे. ह्याच्यात आता अनेक आमूलाग्र आणि अद्ययावतीकरण झालेलं आहे. जसं की हा जो साफ करण्याचं जे झाकण आहे, हे झाकण कंपनीने पूर्वी एक साईडला दिलेलं आहे, त्यामुळे मला इथपर्यंत माझा हात जातो, पुढचं साफ होत नाही. तर आता कंपनीने यात बदल केलेला आहे. ह्या हॉरिझॉन्टल सँड फिल्टरला मध्यभागात झाकण दिल्यामुळे मी दोन्ही बाजूला साफ करू शकतो, दोन्ही बाजूला कडेपर्यंत माझे हात जातात. ह्याच्यात आता व्हर्टिकल पण सँड फिल्टर आलेला आहे उभा. तर मी हा घेतलेला आहे पूर्वी, तेव्हा तो काय व्हर्टिकल तेव्हा नव्हतीच, 1987ला. अशी सिस्टीम काम करते.
व्हर्टिकलचे काय फायदे, काय तोटे आहेत व्हर्टिकलचे?
व्हर्टिकल सिस्टीम जी आहे ती छोटी असल्यामुळे जास्त क्षेत्राला ती काम त्रास देते. याचं कारण की तिच्यात वाळू कमी असल्यामुळे ती लवकर चोकअप होते आणि हॉरिझॉन्टल जी आहे हिच्यात वाळू जास्त असल्यामुळे मोठ्या क्षेत्राला हा हॉरिझॉन्टल सँड फिल्टर कधी उपयुक्त.
अच्छा, मला हे सांगा की ही जी बेसिक माहिती दिली ही फक्त शेतीला पाणी देण्यासाठी आहे. आता मला जर खतं द्यायची असली तर मला काय करावं लागेल?
आता त्यासाठी हे मी जेव्हा सिस्टीम लावली तेव्हा हा असा सँड फिल्टर होता, याच्यात 50 लिटर पाणी मावतं.
याच सिस्टम. हां.
हा जो प्रेशर कंट्रोल कॉक आहे, ह्याच्यासाठी दिलेला आहे की हा फर्टिगेशन टँककडे जाणारा इनलेट आणि हा फर्टिगेशन टँककडून येणारा इनलेट.
हे आणि आपण ह्या इनलेटला स्क्रीन म्हणजे वाळूच्या सँड फिल्टरच्या इनलेट पाईपला देण्याचं कारण हे की आपण 100% वॉटर सोल्युबल खते वापरतो, तसेच पावडर फॉर्ममधले काही फर्टिगेशन पण आपण वापरतो, जसे की ह्युमिक ॲसिड असेल, असेल, सल्फर असेल, असे पावडर फॉर्म.
सल्फर.
तर हे इनलेट इथून आपण प्रेशर कंट्रोल करायचा. इथून इनलेट गेलं की हे जे झाकण आहे, हे झाकण खोललं की ह्याच्यात आपण खत टाकतो.
अच्छा, याच्यात खत टाकायचं.
हो, ह्याच्यात खत टाकून झालं की हा इनलेट पाणी टाकीत जाणार.
हां,
याचा पाईप खालीपर्यंत गेलेला आहे.
ओके. तिथून ते पाण्याच्या फोर्सने मिक्स होऊन जाईल.
जसं की इथून तुम्हाला दिसते, जसं की तसं नाही, जसं की हे शुद्ध पाणी खाली जाणार आणि आपलं जे फर्टिगेशनचं पाणी आहे ते दाबानी वरती येणार, ते ह्या कॉकमधून इकडे जाणार.
हां, ते वर आहे. हां,
आणि ह्या सँड फिल्टरच्या वरती देण्याचं कारण हे की ह्याच्यात काही पावडर फॉर्मचं जे खत असेल ते ह्या सँडमध्ये गाळून पुढे आउटलेट होईल, फिल्टर होऊन इथं येऊन आणि परत आउटलेट होईल.
फिल्टर होईल आणि परत फिल्टर होऊन इथे येईल, इथून परत निघून जाईल.
म्हणजे आपण पाण्याबरोबर खतही देऊ शकतो.
ओके ओके, म्हणजे या जुन्याच सिस्टीमला हे ॲडिशन करून
हो, आणि ह्या फर्टिगेशनचा फायदा असा की ह्याच्यासाठी तुम्हाला वेगळी मोटर टाकण्याची गरज नाही, वेगळं काही लाईट कनेक्शनची गरज नाही, सर्व एकाच ह्याच्यात काम होतं.
आणि इथल्या इथूनच सर्व तुम्ही मग मेंटेन करता.
हो, इथूनच सर्व मी चारही प्लॉटला कंट्रोल करतो.
अच्छा, हे चार कॉक.
हो.
धन्यवाद सर.